नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, solapur आणि पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव सोमवार रोजीचे. तर या ठिकाणी बघू शकता एकूण कांदा लिलावामध्ये चारशे पन्नास नगांची आवक, लाल कांदा तीनशे पन्नास नग, उन्हाळा कांदा शंभर नग, कांदा आवक अंदाजे हजार आठ हजार क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त एकोणीसशे सत्तेचाळीस, सरासरी अठराशे रुपयापर्यंतचे मार्केट. उन्हाळा कांदा कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त अठराशे पंचेचाळीस, सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी कांदा गाड्यांची दोनशे पासष्ट कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. तर आवकेत या ठिकाणी चढ उतार होती आहे, परंतु भावात काय बदल होतो त्या बघण्याजोगाच असणार आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव आहे. तर या ठिकाणी बघू शकता पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक चार क्विंटलची दाखल झालेली आहे. त्याला बाजारभाव कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त सतराशे, सरासरी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. हे होते पि पुणे पिंपरी या ठिकाणचे लोकल कांद्यासाठी असलेले कांदा बाजारभाव आवक. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू शका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत महाराष्ट्र धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.